मालेगावमध्ये निरनिराळ्या एजन्सीमार्फत बाराशे करोडचा हॉट मनी घोटाळा चौकशी. ईव्हीएम मशीनबद्दल आता संशय व्यक्त करतात, पण लोकसभेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दहा उमेदवार निवडून आले, त्यावेळी काही ईव्हीएमचा विषय नव्हता. काय बोलले kirit Somaiya? एक नजर टाकूयात kirit Somaiya यांच्या पत्रकार परिषदेवर.
उद्धव ठाकरे यांची इज्जत विधानसभा निवडणुकीत पण मौलाना सज्जाद नोमानी वोट जिहादमुळे वाचली. उद्धव ठाकरे सेनेचा उमेदवारांनी संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी डोक्यावर गोल सफेद टोपी लावली आणि वोट जिहाद, जो मुस्लिम बीजेपी के पक्ष में उम्मीदवार वोट देंगे उनका सामाजिक बहिष्कार केला जाणार, अशा प्रकारचे धमक्या. माहीम याची जागा शिवसेना जिंकली, उद्धव ठाकरे सेना, पण तिथला जो कापड बाजार आहे दर्गा गल्ली हा पूर्ण मुस्लिम एरियात उद्धव ठाकरे सेनेच्या उमेदवाराला ती मुस्लिम मतं मिळाली चार हजार पाचशे चाळीस आणि त्याच्या समोर शिवसेना एकनाथ शिंदे गटाला फक्त चारशे एकोणसाठ. ही स्थिती वर्सोवा विधानसभेत, वर्सोवा विधानसभा उद्धव ठाकरे सेनेने सोळाशे मतांनी जिंकली. मिल्लत नगर, सुलतानाबाद, मोमीन नगर, गुलशन कॉलनी यातला तेवीस बूथ मतदान पाहिलं तर उद्धव ठाकरे सेनेला या मुस्लिम वस्त्यांमध्ये मतं मिळाली नऊ हजार चारशे अठ्ठेचाळीस आणि भाजपला फक्त दोनशे बत्तीस. जोगेश्वरी ही अवस्था, सतरा बूथ बांदा प्लॉट जोगेश्वरी पूर्व इथे उद्धव ठाकरे सेनेला वोट जिहादची मतं मिळाली सात हजार सात, ज्याच्या समोर महायुतीला फक्त सहाशे चौदा आणि इथे उद्धव ठाकरे सेनेचा उमेदवार फक्त पंधरा ते एक्केचाळीस मतांनी जिंकला. तीच अवस्था भायखळा विधानसभेत, नागपाडा, आगरीपाडा, मजगाव, या इथे हे सेहेचाळीस बूथचा एक आकडा आहे. उद्धव ठाकरेच्या मनोज जामसुतकर यांना वोट जिहादची मतं या भागात मिळाली वीस हजार पाच आणि महायुतीच्या उमेदवाराला फक्त पाचशे एकसष्ट. हाच पॅटर्न लोकसभेच्या वेळेला होता. वांद्रा पूर्व उद्धव ठाकरे परिवाराचे उमेदवार वरुण सरदेसाई जिंकले कोणामुळे? तो जो भारतनगर, बेवरा, बेहरामपाडा, घास बाजार यातले तीस बूथ दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत विधानसभा असो लोकसभा असो ठाकरे परि सेनेला शिवसेना एक होती, शंभर मतं मिळाली नव्हती. यावेळी वरुण सरदेसाईला या परिसरात मतं मिळाली दहा हजार पाचशे शहात्तर. म्हणून उद्धव ठाकरे यांची इज्जत हे फक्त मौलाना सज्जाद नोमानीच्या हातात आहे, वोट जिहादच्या माफियांच्या हातात आहे.
चलता करेंगे।
अभी जय
One to one.
सर सर ईव्हीएम संदर्भात अ, आता विरोधकांनी आवाज उचललेला आहे, कोर्टात देखील फेटाळलेला आहे.
सुप्रीम कोर्ट ने ये कहा कि हारे तो ईवीएम पर दोष, जीते तो कुछ नहीं बोलते हैं, तो।
मराठी मराठी मराठी.
काही काही वेळी हताश माणूस इतका बिनडोकरित्या वागतो तेच समजत नाही. हे तेच ईव्हीएम जे लोकसभेत वापरण्यात आले होते तेच. मग लोकसभेत महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा मिळाल्या, त्यावेळी काही ईव्हीएम मध्ये काही नाही. आणि उद्धव ठाकरे सेनेने लढवला किती जागा, त्यातल्या दहा जागेवर जिंकले ना ते. म्हणून आणि ईव्हीएम होतो किंवा शरद पवार म्हणाले आम्ही याचिका करू, वकिलांची फौज. अरे हिंमत असेल तर शरद पवारनी याचिका करावी. फेक नेरेटिव्ह पुन्हा एकदा शरद पवार आणि आघाडीवाले तयार करतायत. हे निवडणूक आयोगाचं पत्रक आहे, स्पष्टीकरण. त्यांनी काय सांगितलं, ईव्हीएमचा आकडा आणि प्रत्यक्ष मतदानमध्ये अंतर आहे. मूर्ख बनवतायत का समाजाला? ईव्हीएम मध्ये पोस्टल बॅलेट नसतात म्हणून फरकच राहणार ना. एकंदर मतदान आणि जे रिझल्ट येणार त्यात पोस्टल बॅलेट धरले जाणार असं निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं. आणि सुप्रीम कोर्टाने तर इज्जत काढून राहुल गांधी आणि उद्धव ठाकरेच्या हातात दिली. लाज वाटत नाही का? आताच मागे आला होतात ना.
म्हणून हार आहे तर लव जिहाद, लँड जिहाद आणि वोट जिहादची हार आहे. मुस्लिम लांबून चालन, मुस्लिमांचा बांगलादेशी रोहिंग्या मुस्लिमचा हातात देण्याचं मुंबईचं कटकारस्थान उद्धव ठाकरे राहुल गांधीचा हाणून पाडलं. मी संजय राऊत संबंधात एकच विनंती करू इच्छितो. आता महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीकडे नरेंद्र मोदीमध्ये विश्वास व्यक्त केला आहे, त्यांनी बची खुची उद्धव ठाकरे सेनेला सांभाळण्याचं काम करावं, अन्यथा काही आठवड्यात उद्धव ठाकरे सेनेचं विसर्जन होऊ शकते.
तर मुख्यमंत्री कोण असावा, तुमचा चेहरा असावा यासाठी आता तुमच्याकडनं
थोडं संजय राऊत यांना थोडं व्यक्त करू द्या ना, ते शांत बसले का मग मुख्यमंत्री शपथविधी घेणार.
तर स्थिर सरकार आल्यामुळे अनेक कामं आता पुन्हा महाराष्ट्राची होणार आहेत.
मी आता एवढंच सांगणार आहे, लवकरात लवकर महायुतीचं सरकार स्थापन होऊन जे निवडणुकीत आम्ही जनतेला वचन दिले आहेत, महाराष्ट्राला विकासाचा देशातलं पहिल्या क्रमांकाचं राज्य बनवणार.
तर पुन्हा एकदा आणखी काही लोक तुमच्या रडारवरती असतील भ्रष्टाचार सहित.
मी आज पण आकडे दिले ना की ठाकरे आणि राहुल गांधी निवडणूक जिंकण्यासाठी देशात जे टेरर माजवतात असा लोकांचा उपयोग जो मी तुम्हाला वोट जिहादसाठी वापरण्यात आलेला मालेगावचा पैसा बाराशे कोटी झालाय आता, आणि त्या सिराज मोहम्मदचं टेरर कनेक्शन समोर आलेलं आहे. आता हे टेरर माफिया, वोट जिहाद माफियानी तक्रार करणारा जयेश मिसाळला धमकी दिली आहे. मी काल देवेंद्र फडणवीसशी विस्तृत चर्चा केली आहे. जयेश मिसाळला लवकरात लवकर संरक्षण दिलं जाणार. उद्या मी दिल्लीला जात आहे. हे मालेगावचा जो हॉट मनी घोटाळा संबंधात वेगवेगळ्या एजन्सीच्या अधिकाऱ्यांची भेट घेणार.